Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा मुस्लिम युथच्या वतीने केला निषेध. बावीस एप्रिल रोजी भारतीय नागरिकांवर झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात सव्वीस जण शहीद झाले असून या हल्लेखोरांचा शोध घेऊन त्यांना फासावर लटकवण्यात यावे. झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध मुस्लिम युथ समाज अहमदनगरच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळा, वाडिया पार्क, अहमदनगर येथे नोंदवण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात तरुण उपस्थित होते. या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्यांना मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली.
आवाज दो. आतंकवाद, आतंकवाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. काश्मीर पहलगाम येथे अतिरेक भारतीय नागरिकावर अतिरेक्यांच्या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या आज आम्ही समस्त मुस्लिम समाज अहमदनगर यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आले. यावेळी आम्ही त्या शहीद शहीद झालेल्या जे ते नागरिक आहे, सरकारना त्यांना एक अपील करतो की त्यांना एक मदत त्यांना एक द्यावी व जे अतिरेकी जे आहे त्यांना त्यांच्या घरात घुसून त्यांचा खात्मा करावा, एक आमची मुस्लिम समाजाच्या वतीने एक त्यांना मागणी आहे.
काश्मीर पहलगाम येथे अतिरेक्यांचा जो हल्ला झाला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही समस्त मुस्लिम समाज अहमदनगरच्या वतीने निषेध करण्यासाठी इथे जमा झालेलो आहे. तसंच जे लोक शहीद झाले, जे भारतीय शहीद झाले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही सगळे इथं जमा झालो आहे. आम्ही समस्त भारतीय भारतवासींच्या तर्फे भारत सरकारला विनंती करतो की जे अतिरेक्यांनी हल्ला केला आहे आणि जे लोक दोषी आहे त्यांच्यावर त्यांनी कठोर कारवाई करावी. तसंच जे लोकांनी या गोष्टी केलेल्या आहेत त्यांना त्यांची जागा दाखवावी आणि ज्या लोक शहीद झाले त्यांना चांगलीतली चांगली मदत भारता भारत सरकारने करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
हम लोग घुसकर पाकिस्तान का नक्शे पे से हम लोग मिटाने की ताकत रखते हैं. हम हिंदुस्तान हैं, हम घुसकर मारेंगे और हमारे सत्ताईस भाई का जो खून है ये ज़ाया नहीं जाने देंगे. इस चीज़ की दलील हम लोग पेश करेंगे घुसकर मारकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Zero News, it's news impact.